नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज आलू पराठा करणार नाही, त्यासाठी मी मिरच्या घेतल्या त्या 4, लसणाच्या पाकळ्या घेतल्या त्या एक 5-7, ही कोथमीर घेतल्या, जरा कोथमीर जास्तीच घालायचे, आणि बटाटे एक बारकी बारकी 2-3 शिजवून घेतले ती, ही जिरं आपल्याला टाकायचं आहे थोडं, आणि ही गव्हाचं पीठ घेतलं एवढं. आता मी आलू पराठा करायला चालू करते. तर मी आता ह्यात शेंगदाण्याचं कूट जरा काढून घेतलेला आहे घरात वापरायसाठी. आता ह्या मिरच्या 4 टाकते, ही लसूण पण टाकते त्यात, आणि थोडं जिरं एक अर्धा चमचा टाकते. म्हणजे का तर आपल्याला लय आलू पराठा करायचं नाही, तर थोडंच करायचं आहे. तर ही मिक्सरला फिरवून घेते मी. तर ही बारीक झालेलं आहे चांगलं, तर ही काढून घेते मी. आता ही पीठ मी चाळून घेते. आता यात मीठ टाकलं या, सगळं कालवून घेते एक जागी, आणि हे पीठ मळून घेते. आता आपल्याला घट्टच पीठ मळायचं आहे, का तर बटाटा तर एकदम बारीक करतोय आपण पुरणासारखी, मग पातळ पिठात त्या पुरणाचं पीठ वेगळं, पुरण वेगळं असतं, ही वेगळं. तर आता ही पीठ मळलं असं म्या चांगलं मळलं या, लय घट बी नाही लय पातळ बी नाही, जरा घटच आहे. तर आता मी याला थोडं झाकून ठेवते. आता ही ह्याचं बटाट्याचं कोथमीर हे पुरण चांगलं करूस तर का. आता मी कोथमीर कापून घेते. आपल्याला ह्याला कोथमीर जरा जास्तीच घालायला लागते आलू पराठ्याला. तर आता मी या आलू पराठा बारीक करून घेते. बटाटा ही बटाटा चांगला आपल्याला पुरण कसं करतोय तसं करायला लागते ती. थोडं मी चवीपुरतं मीठ बी टाकते यात.
तर आता मी ही चांगलं पुरणासारखं करून घेतलंय बटाटा आणि हे पीठ आता मी झाकून ठेवलं होतं, हे चांगलं भिजलंय आता. तर मी आता ही उंडा करून घेते एक. आपल्याला आता जेवढं बसेल तेवढंच ह्यात बसवायचं आहे आणि याला म्हणजे जरा जास्तच बसवायला लागते तर ती चव लागते. रोज भाकरी कोरड्याच खाऊन खाऊन बी कटाळा आला या उपासाच्यानं. घरात कोणा आज तर एका माणसाचा उपास असतो, एक दोन माणूस आहे त्याला रोज एकदा कालवण केलं का दुई टाइम तीच खायचं. मग म्हटलं आज आलू पराठा करूया. आता आपण तव्याला तेल लावून घेऊया, जेणेकरून खाली चिकटणार नाही. जरा जरा तेल टाकायचं भोवतणी, मग चिटकू नये म्हणून.
आपला आलू पराठा एकदम मस्त भाजायला लागलाय. तुम्ही बी एखाद दिवशी करून खावा. मी केलाय तसा बघा, तुमच्या इकडली काय पद्धत आहे, आमच्या इकडली काय पद्धत आहे. तर आता ही सगळं मी असंच करून घेणार नाही. आता हे आलू पराठे तयार झाले. तर टमाट्याचा सॉस आलू पराठा खायला भात लय टेस्टी लागतो या. तुम्ही करा, खावा, बघा कसं लागतो या. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.